धनुरास. धनुरास धरली ना की धनुराशीमध्ये सुद्धा तीन नक्षत्र येतात. मूळ नक्षत्र, पूर्वाषाढा नक्षत्र आणि उत्तराषाढ उत्तराषाढा नक्षत्राचं पहिलं चरण येतं, बाकीचं सगळं मकर राशीमध्ये जातं. ही तीन नक्षत्र धनुराशीमध्ये येतात. जर तुमचं मूळ नक्षत्र असेल ना तर तुम्ही थोडीशी आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याच्या काही ना काही तक्रारी तुम्हाला जाणवतील. घसा, टॉन्सिस किंवा घशा घशासंबंधी, आवाजासंबंधी काही ना काही तक्रारी जाणवतील. पोटाची काळजी घ्या, सिरियस काही नाही आहे. उत्तराषाढा नक्षत्र असेल ना तर तुम्हाला देखील थोड्याशा अडचणी जाणवणार आहेत एकूणच करिअरच्या बाबतीत. पूर्वाषाढा नक्षत्र असेल तर लांबचे प्रवास थोडेसे टाळा, लांबचे प्रवास करू नका, त्याच्यात थोड्याशा अडचणी आहेत. पण हे तिन्ही कुठलंही नक्षत्र असेल तरी घाबरण्यासारखं काही नाही आहे, सिरियस काही नाही, घाबरून जाऊ नका. नंतर धनुराशीसाठी, या तिन्ही नक्षत्रांसाठी म्हणजे धनुराशीसाठी आता जून, जुलै आणि ऑगस्टचे साधारण पंधरा तारखेपर्यंत करिअरमध्ये थोडासा तुम्हाला चढउतार जाणवणार आहे. नोकरीतसुद्धा, नोकरी व्यवसायातसुद्धा थोडासा चढउतार आहे. पंधरा ऑगस्टच्या नंतर म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे चार महिने तुमच्यासाठी खूप खास असतील. म्हणजे यात नवीन संधी येतील, व्यवसायासाठी चांगले दिवस आहेत, रखडलेली कामं या काळात तुमची चांगल्या प्रकारे पुढे जातील. त्यामुळे थोडेसे दोन तीन महिने आहेत कटकटीचे, पण काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही छान होणार आहे. All the best.